आपण महाभारतातील कित्येक कथा ऐकल्या आहेत. अर्जुनाचा गांडीव, भीमाची गदा, युधिष्ठिराचा धर्मपालन. पण तुम्हाला माहिती आहे का, एक अशी कथा आहे जी फार कमी लोकांना ठाऊक आहे. अशी कथा जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल, कारण या कथेतला नायक आहे सहदेव, पांडवांमधला सगळ्यात धाकटा भाऊ. आणि ही कथा आहे सहदेवाने स्वतःच्या वडिलांचा मेंदू खाल्ल्याची. होय, बरोबर ऐकलं तुम्ही, वडिलांचा मेंदू. पण त्यातून त्याला मिळालं असं काही की ज्यामुळे तो त्रिकालज्ञानी बनला, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याचा जाणकार. चला तर मग आजच्या चर्चेतून आपण या रहस्यमय आणि थरारक कथेचा उलगडा करूया. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. पांडुराजाला एका ऋषीने शाप दिला होता की जर त्याने आपल्या राणीकडे वासनेनं पाहिलं किंवा तिच्या जवळ गेला तर तो ताबडतोब मरेल. आयुष्यभर हा शाप त्याच्यासाठी एक काळं ढग ठरला. पण एका क्षणी पांडू आपल्या भावना आवरू शकला नाही आणि त्याने मद्रीला म्हणजेच त्याची पत्नी हिला आलिंगन दिलं आणि तो शाप खराही ठरला. पांडू क्षणात मरण पावला. आता कल्पना करा, मरणाच्या दाराशी उभा असलेला राजा आणि त्याच्या भोवती पांडव बंधू उभे. त्यावेळी पांडू एक विलक्षण इच्छा व्यक्त करतो. तो म्हणतो, माझं ज्ञान, माझा शहाणपण माझ्या मुलांना मिळायला हवं आणि त्यासाठी माझ्या मृत्यूनंतर तुम्ही माझा मेंदू खाल. ऐकायला अगदी विचित्र वाटेल, पण तोच त्याचा शेवटचा आदेश होता. बाकीचे पांडव घाबरले, थरथर कापले, कोणालाही हे मान्य झालं नाही. पण सहदेव मात्र वडिलांचा शेवटचा शब्द मोडायचा नाही असं ठरवतो. पांडूचं अंत्यसंस्कार झालं, पण सहदेवाला आठवत होतं ते वडिलांचं शेवटचं बोलणं. तो एकटाच जंगलात धावला आणि पांडूच्या मेंदूचे तीन घास खाल्ले. पहिल्या घासातून त्याला मिळाली भूतकाळाची जाण, दुसऱ्या घासातून वर्तमान काळाची आणि तिसऱ्या घासातून भविष्यकाळाची. आणि क्षणात तो झाला त्रिकाळ ज्ञानी, म्हणजेच तीनही काळचं ज्ञान असलेला. पण या ज्ञानासोबत आली एक भयंकर अडचण. भगवान श्रीकृष्ण स्वतः प्रकट झाले आणि सहदेवाला म्हणाले, तू जे काही जाणलास ते खूप मोठं आहे, पण लक्षात ठेव, जर तू भविष्यकालातील एखादं रहस्य इतरांना सांगितलंस तर तू त्या क्षणी मरण पावशील. आणि म्हणून सहदेवाने शपथ घेतली आणि त्या दिवसापासून तो झाला निशब्द भविष्यवेत्ता, सगळं काही माहिती असूनही काहीही न सांगणारा. आणि इथे ही कथा आपल्याला एक मोठा संदेश देते, कारण ज्ञान म्हणजे फक्त शक्ती नाही तर मोठं ओझं देखील आहे. सहदेवाला ठाऊक होतं कुरुक्षेत्रात काय होणार, कोण मरणार, कोण वाचणार, पण त्याला गप्प बसावं लागलं. कल्पना करा, तुम्हाला ठाऊक आहे की उद्या एखादी भीषण दुर्घटना होणार आहे, पण तुम्ही तोंड उघडलं तर तुम्हाला मृत्यू येईल, काय यातना होतील. पण सहदेवाने आयुष्यभर हेच ओझं उचललं. या कथेचे अनेक अर्थ आहेत, जसे की वडिलांच्या आज्ञेचं पालन म्हणजे धर्म, मेंदू खाणं म्हणजे परंपरेतलं ज्ञान अंतःकरणात घेणं, त्रिकाल ज्ञान म्हणजे एकाच वेळी भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ समजून घेणं. आणि कृष्णाची शपथ म्हणजे कधी कधी सत्य माहीत असूनही गप्प राहणं हाच मोठा धर्म असतो. म्हणूनच सहदेव पांडवांमधला सगळ्यात विद्वान मानला जातो. तो एक उत्तम ज्योतिषी होता. कुरुक्षेत्राचं युद्ध सुरू होण्याची तारीख सुद्धा कृष्णाने त्याच्याकडून ठरवून घेतली. पण तरीही त्याचं स्थान नेहमी सावलीत राहिलं, कारण तो जास्त बोलूच शकत नव्हता. नंतरच्या काळात या कथेवरून सहदेवाला मुकप्रेषित म्हणजेच सायलेंट प्रोफेट असं म्हटलं गेलं. त्याच्याकडे सगळं ज्ञान होतं, पण तो ते वापरू शकला नाही. लोककथांमध्ये तो नियतीचा कैदी म्हणून ओळखला जातो. तत्वज्ञानात त्याचं उदाहरण दिलं जातं की खूप मोठं ज्ञान मिळालं तरी कधी कधी ते सांगणं योग्य नसतं, कारण प्रत्येक गोष्टीला योग्य वेळ असतो आणि प्रत्येक सत्य हे बोलायचं नसतं. आजच्या जगातही सहदेवाचं उदाहरण खूप दिलं जातं. खरं नेतृत्व म्हणजे सगळं माहीत असूनही योग्य वेळीच योग्य शब्द बोलणं. तर ही होती सहदेव आणि पांडूच्या मेंदूची विलक्षण कथा. ही कथा मुख्य महाभारतात नाही, पण अनेक लोककथांमध्ये, प्रादेशिक आवृत्त्यांमध्ये सांगितली जाते आणि यातून आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. जसे की कधी कधी ज्ञान म्हणजे वरदान असतं, पण कधी कधी ते शापही ठरू शकतं. आणि सत्य नेहमी सांगितलं पाहिजे असं नाही, तर योग्य वेळी योग्य पद्धतीने सांगितलं पाहिजे. आणि खरी विद्वत्ता म्हणजे नम्रता, संयम आणि मौन हे देखील आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अजून अशा अज्ञात कथा ऐकण्यासाठी पाहत राहा viral charcha.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.